नाही पण काल तुम्ही जी आनंद विघे यांच्याविषयी भूमिका मांडली तुम्ही म्हटलं की राजन विचारे यांचा खर तर त्याग त्यामुळे एकनाथ शिंदे हे ठाण्याच्या राजकारणात उदयास आले प्रताप सरनाईक असं म्हणते की राजन विचारे नावाच्या दगडाला एकनाथ शिंदेंनी शिंदूर फासला शेंदूर फासला त्यामुळे ते प्रताप, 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 प्रताप सरनाईक नावाच्या धोंडाला कोणी शेंदूर फासला उद्धव ठाकरेंनीच फासला ना बघा हे सगळे प्रताप सरनाईक एकनाथ शिंदे वगैरे वगैरे जे लोक आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे काय त्यांनी शौर्य दाखवलं मराठी माणसासाठी महाराष्ट्रासाठी हा त्यांनी या विषयावर बोलू नये प्रताप सरनाईक यांच्या आधीपासून राजन विचारे हे पक्षाचे निष्ठावंत शिवसेनेक यायचे तुम्हाला माहिती आहे का, का। प्रताप सरनाईकांना प्रताप सरनाईक अनेक पक्ष फिरून शिवसेनेमध्ये आमदार होण्यासाठी आले आणि मंत्री होण्यासाठी त्यांनी बेमानी केली त्यांच्या घरावरती इडीच्या धाडी पडल्या बरोबर त्यानंतर ते पळून गेले हा त्यांचा इतिहास त्यांनी राजन विचारे किंवा अन्य तिकडे जे आमचे शिवसैनिक काय ठाण्यातले त्यांच्याविषयी न बोललेलं बरं कोणीच बोलू नये मी वारंवार सांगतो की जर राजन विचारे यांनी त्याग केला नसता तर एकनाथ शिंदे दिसलेच नसते विधानसभेचं तिकीट जेव्हा शिंद्यांना देण्यात आलं की त्यांना देण्यात आलेलंच नव्हतं बाळासाहेब ठाकर्यांनी ते सतीश प्रधान यांना दिलं होतं ते जर खोटं असेल तर शिंद्यांनी सांगावं सतीश प्रधान यांची उमेदवारी नक्की झाली कोणत्या निवडणुकीत म्हणतात ज्या वेळेला त्या प्रथम आमदार झाले तेव्हा आणि त्यांना जे तिकीट मिळालं ते उद्धव ठाकरे यांनी दिले मी तुम्हाला मी त्याला साक्षीदार आहे मी साक्षीदार आहे त्यांच्यासाठी कोण मध्यस्थी करत होतं कोणत्या पद्धतीनं करत होतं ते आमच्याकडे इथे किती वेळा आले त्यासाठी सतीश प्रधान हे ज्येष्ठ नेते आहेत शिवसैनिक आहेत त्यांना माननीय शिवसेना प्रमुखाने उमेदवारी दिलीच होती एव्ही फॉर्म दिला त्यांना त्यांच्या कपाळाला देवीचं कुंकू लावलं आमच्यासमोर आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी तेव्हाही अशा पद्धतीनं काही भाष्य केलं आणि त्यांना ते चिथी दिलं पण याचा अर्थ पहिल्यापासून त्यांची वृत्ती ही ओरबडून घेण्याची आणि निष्ठा निष्ठा वगैरे गप्पा त्यांच्याबरोबरच्या लोकांनी कधीच मारू मी वारंवार त्यांनी गप्प राहिला पाहिजे त्यांना जर कोणी निष्ठावंतांनी चार जोडे मारले की त्यांनी ते खायला पाहिजे त्यांनी ते खायला पाहिजे चार जोडे आणि त्याच्यावरती आता आमचा विषय संपलेला आहे आम्ही एक भूमिका मांडली ती भूमिका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी आनंद दिगे साहेबांविषयी सुद्धा नाही की शिवसेना प्रमुखांच्या बरोबर आम्ही कधी कोणाचं जिल्हा प्रमुखांचा उपनेत्यांचा उपने फोटो कधी लावला नाही ने। नेत्यांचाही लावायला आम्हाला भीती वाटली आणि या नवीन प्रक्रियेमध्ये या गद्दार सेनेच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी ही प्रक्रिया सुरू केल्यावर की हा तुम्ही नरेंद्र मोदींपेक्षा अमित शहापेक्षा देवेंद्र फडणवीसपेक्षा दिग्यांचा फोटो नक्की मोठा वापरा तुम्ही मोदींसमोर बाळासाहेबांचा फोटोही मोठा वापरत नाही हे माहिती आहे का तुम्हाला एवढी तुमची फाटते हातभर यांचा पक्ष जो आहे भविष्यामध्ये भाजपात विलीन होतो आहे हे मी वारंवार सांगतोय आणि मी जेव्हा सांगतो तेव्हा ते सत्य यांना भाजपात विलीन व्हावं लागेल काय हवं ते करा हा संजय राऊत कच्च्या गुरुचा चेला नाही हा बाळासाहेब ठाकरे यांचा चेला आहे आणि आयुष्यभर त्याने शिवसेना हिंदुर्दय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे ठाकरे कुटुंब यांच्याबरोबरच इमान एकबार राहण्याचा प्रयत्न केला तेव्हा या धमक्या ज्या असतात ना या धमक्या या गांडूने आम्हाला देऊ नये आम्हाला जेव्हा ईडीने धमकी दिली अमित शहाने धमकी दिली तेव्हा आम्ही तुरुंगात गेलो पळून नाही गेलो हे म्हटलं मला अटक करायला दिल्लीत म्हटलं मी इथेच बसलो आहे हे मी अमित शहाना सांगितलंय मी इथेच बसलोय तुझ्या घराच्या बाजूला या अटक करा मला हे आम्हाला जे काळीज आहे मर्दांचं हे बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आम्ही ओरबडणारे नाही हो। लक्षात घ्या ज्या प्रकारे तुम्हाला आव्हान देणार आव्हान जाणार का जाऊ नाश विचारता पत्रकार लोक माझं अख्खा आयुष्य पत्रकारिश गेलं मी नसता असा प्रश्न विचारला कोणाला फार तुम्ही तकलादू प्रश्न विचारता असं वाटत नाही का ठाण्यात जाणार का अरे कोण हे लोक आहेत मी काल रात्री ठाण्यात जाऊन आलो माहिती आहे का माझं काम होतं मी आता आताही जाऊ शकतो आणि मी एकट्या जातो माझ्याबरोबर यांच्यासारखा गाड्यांचा ताफा सरकारी पोलीस बंदोबस्त